Hi hello good morning सगळ्यांना. तर आता वाजले सकाळचे साडेचार. सकाळी पहाटे तीन वाजता उठले होते मी. आता सगळ्यांच्या आमच्या चौघांच्या आंघोळ वगैरे झाल्यात, बरोबर साडेचार वाजलेत आणि मी अशी छान रेडी झाली आहे. तर आम्ही निघालो आहे मांढर देवी काळूबाईच्या दर्शनाला. तसं आम्ही दरवर्षी पौष महिन्यात दर्शनासाठी जातो. तर आयुष्यार्थ सगळे आवरून गेलेत, फक्त मीच खाली थांबले आता लाईट वगैरे बंद करून. आता मी पण निघते. तर चला मी तुमच्याशी शेअर करणार आहे आमचा मांढर देवी काळूबाईचा प्रवास संपूर्ण, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता सकाळचे वाजलेत पावणे सहा आणि आम्ही आलेलो आहे सासवडमधील पंपावरती, सी एन जी पंप इथं. तर आता पंपावर थांबलो आहे, पण इथं असं बोर्ड लिहिलं आहे की सकाळी दहा ते रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत पंप बंद राहील. म्हणजे आता होईलच चालू पाच पाच सहा मिनटात. आम्ही दरवर्षी पौष महिन्यात काळूबाईच्या दर्शनासाठी जातो, पण ह्यावेळेस कसं झालं माहिती आहे का, लेट झाले जरा जायला, म्हणजे पंधरा दिवस होऊन गेले पौष महिना लागून. तर आज फायनली आज निघालो आहे आम्ही रविवार पाहून. आता भरपूर गर्दी तर भरपूर असणार आहे, ती तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच किती गर्दी आहे ती, आणि मला पण पाहायला भेटेल. मला माहिती आहे पौर्णिमेनंतर आहे ना काळूबाईला जास्त गर्दी असते पौष महिन्यात, कारण पूर्ण पौष महिना पूर्णच तसं यात्रा असते काळूबाईची, मांढर देवीची. तर तुम्हाला एक किस्सा सांगते मी. मी आठवीला असताना आमची सहल गेली होती. आता शब्द निघले ट्रिप पिकनिक, पण आमच्या वेळेस आता मराठी मीडियमने शिक्षण झाल्यामुळं मराठी शब्द शब्दकोश जास्त येत असेल माझ्या बोलण्यातून, तुम्हाला बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल. तर मी आठवीत असताना आमची सहल गेली होती महाबळेश्वरला. तर येताना म्हणजे काय त्यात काळूबाई पण झाली होती आणि जेजुरी काळूबाई ब तो बालाजी, केतकावळीचा बालाजी. तर जेव्हा आम्ही काळूबाईला गेलतो ना तेव्हा आमची म्हणजे सहल याने गेली होती बस, याने एस टीने गेली होती, आता जी लालपरी म्हणतात ना ती. तर तो घाट त्यावेळेस इतका रिस्की आणि इतकं बारीक होता ना, म्हणजे इतकी भीती वाटली होती ना, असं वळ वळणं एवढं वळणाचा रस्ता मी पहिल्यांदा गेले होते माझ्या आयुष्यात की अशा वळणाच्या रस्त्यावरती. तर मी ते दर्शन करून आले आणि असे ज्यावेळेस मी खिडकीच्या बाजूने बसलेले होते ना त्यावेळेस नेमकी दरीच्या बाजूने बसले होते आणि त्यामुळे अशी एस टी अशी दरीच्या.
तर एस टी जेव्हा अशी दरीच्या बाजूने फिरायची ना, तर तेव्हा मला फार म्हणजे भीती वाटली होती. आणि तेव्हा मी खोटं नाही सांगत, खरं सांगते, खरंच अनुभव हा. देवीची इच्छा असेल कदाचित. एस टी त्यावेळी फिरायची ना त्यावेळेस मला एवढी भीती वाटली होती ना, कारण अशा वळणाच्या रस्त्यात मी पहिल्यांदाच अशा घाटाच्या रस्त्यात बसले होते. कारण मी बऱ्याचदा सांगितले ना, आज परत सांगते, माझं माहेर अहिल्यानगर आहे आणि तिकडं काही सगळं सपाट आहे, तिकडं घाट वगैरे काही नाही आणि कुठंच गेलो नव्हते. माझ माझ्या आयुष्यातली पहिली सहल होती ती आणि तेव्हा आम्ही ते काळूबाईला गेलतो. तर एवढं भीती वाटली होती ना मला, तर मी मैत्रिणीला म्हणलं बापरे केवढं उंच देवी हा, केवढी उंच देवी ही, की ह्या देवीला मी परत कधीच येणार नाही आयुष्यात, असं मी आठवीत असताना म्हणले होते. आणि देवीच्या काय मनात होतं बघा, माझं लग्न झालं आणि आमच्या गावातली यात्रा आहे ना, यात्रा आहे ना ती काळूबाईची यात्रा असते पूर्ण. आणि गावात म्हणजे देवीच मेन देवीच आहे काळूबाई. आणि आमच्या गावातील बरेच लोक म्हणजे दरवर्षी पौष महिन्यात काळूबाईला येतात. तसं तर वर्षात पण किती वेळा येतात, पण पौष महिन्यात म्हणजे फिक्स वर्षातून एकदा पौष महिन्यात असं फिक्स असतं. आणि त्या देवीने मी तसं म्हणल्यामुळं का काय त्या देवीने मला दरवर्षी यायला लावलं. हा अनुभव आहे माझा. आणि आता माझी पण त्या देवीवर एवढी श्रद्धा आहे ना, तर मी म्हणजे वर्षाला नाही तर असं कधी वाटलं ना चला आता काळूबाईला जाऊ, तर कधी पण आम्ही वर्षातून कधी कधी तीन किंवा चार वेळा पण होतं आमचं येणं. तर जवळजवळ साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास आहे आमच्या घरापासून तो काळूबाई मांढरच्या देवीच्या काळूबाईचा. पण आता रस्ते वगैरे छान झालेत आणि घाट वगैरे पण छान झाले, त्यामुळे काही प्रवासाचं काही वाटत नाही. पण खरं सांगू का, त्यावेळेस मी लहान होते ना, त्याच्यामुळे भीती वाटली होती नाही का, असं घाटाचा रस्ता म्हणजे असं मनात यायचं की या इथं जर या घाटातून जर एसटी पडली तर आपण राहणार नाही. आणि अशा तर असं मी माझ्या मैत्रिणीला म्हणले होते. आणि त्या देवीने मला सासरची देवी असल्यामुळं, तसं तर माहेरचे लग्नानंतर सगळे देव सासरचेच लागू होतात मुलींना, त्यामुळे देवीने मला दरवर्षी न चुकता यायला लावले दर्शनाला. आणि मी पण खूप आवडीने जाते, त्याच आवडीने मी आज आम्ही निघालोय काळूबाईला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तिथले गर्दी वगैरे किती आहे काय आहे ते तुम्हाला पाहायला भेटेलच व्हिडिओमध्ये. तर आता किती वाजता उघडणार आहे पंप आयुष? आयुष नाही ऐकलं वाटतं त्याने, बूट घालतंय. आता मी बसली एकटीच गाडीमध्ये आणि पंप उघडायला वेळ आहे, सहा वाजता चालू होणार वाटतं. त्यामुळे आता दहा पंधरा मिनटं मी गाडीत बसणार, तसंच बसणार. आयुष सार्थक आणि पप्पा त्यांचे गेलेत खाली उतरून. तर चला व्हिडिओमध्ये असेच कनेक्ट राहा. तर बघा फायनली आत्ताशी पेट्रोल पंप चालू झाला आहे. सहा वाजून सहा मिनिटांनी त्यांनी ते बॅरिगेट लावले होते ना ते काढलेत. आणि इथे ना सी एन जी आणि पेट्रोल भरण्यासाठी लेडीज आहेत, म्हणजे आता त्या ड्युटीवर आल्यात, म्हणजे त्यांना किती लवकर उठून यायला लागत असेल.
चावी चावी.
तर हे आहे नारायणपूर. म्हणलं जाता जाता दर्शन घ्यावं नारायणपूरमध्ये, कारण येताना उशीर होईल आणि मग त्यावेळेस गर्दी पण जास्त होईल. हे औदुंबराचं झाड आहे नारायणपूरमधलं. आधी तिकडं का इकडं दर्शन? आधी इथं का? हां.
नाही त्यांचा त्याला आता.
तर छान दर्शन झाले. पहिल्यांदा इथं गर्दी वगैरे नाही आहे. तर बघा हे किती छान इथं सगळे चित्र वगैरे लावलेत अनुसया मातेचे, म्हणजे पूर्ण. तर इकडं पण आहे ना खूप छान महादेवाचं मंदिर आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता नारायणपूरला अगदी दत्त महाराजांच्या शेजारीच आहे एकदम मंदिर हे. वाव, कसलं छान आहे ना. खरंच जुनी मंदिर बायांचे पाहायला भारी वाटतात आहे का नाही?
एवढं भारी स्ट्रक्चर मस्त.
म्हणजे खरं लिंग म्हणजे पिंड खरी ही आहे. आतमध्ये हे अं, असं मोकळंच आहे का का आतमध्ये पिंड आहे? आतमध्ये पिंड आहे. कोणती? ही? हा.
म्हणजे याच्या वरतून काहीच नसतं का?
कशाचं
याच्या म्हणजे आपले लिंग कसं असतं वरून,
ते चिकमती वर
हे असं वरती का?
आतमध्ये खरं पिंड आहे.
हां,
हे बघा, हे लिंग आहे.
आणि हे पाणी कुठून येते? माळाचं कनेक्शन
पुढचं
नाही, पांडवकालीन.
पांडवकालीन मंदिर आहे.
पहिल्यांदाच आलोय आपण, एवढं सुंदर मंदिर माहीत नव्हतं आपल्याला इथं.
पांडवकालीन मंदिर आहे.
पांडवकालीन आहे का? कुठून गेले तुम्ही?
इकडून बाहेर जायचं, इकडून इकडून जायचं, इकडून इकडून.
तर आता नारायणपूरमध्ये दर्शन करून आम्ही निघालोय काळूबाईच्या रस्त्याला. घाटाला सुरुवात झाली आहे. आणि जे मंदिर होतं ना ते खूप छान होतं मंदिर महादेवांचं. अशी आन अशी अंतर्गत पिंड वाटली का ती आतल्या बाजूने, असं वरून लिंग नव्हतं, तुम्ही पाहिलं असेल.
हम्म.
आणि आतमध्ये छान, म्हणजे खरंच आज इतक्या दिवसात आहे ना पहिल्यांदा एवढं छान दत्त महाराजांचं पण दर्शन झालं. आणि बाजूलाच महादेवांचं पण मंदिर होतं, हे मला तिथे गेल्यावर कळलं. एक मंदिर दिसतं म्हणून आम्ही साईडला गेलो. तर छान वाटलं, खूप खूप प्रसन्न वाटतंय. अगदी मस्त दर्शन झाले, गर्दी कमी नसल्यामुळं निवांत दर्शन झालं ना, छान वाटतं. तर आता बघा सगळ्या गाड्या घाटाने निघाल्यात काळूबाईच्या दर्शनाला. तर सकाळ सकाळी म्हणून असं वाटलं होतं की लवकर निघू, गर्दी नसेल, पण आता ही एवढ्या गाड्यांची लाईन पाहून असं वाटतंय की गर्दी भरपूर असणार आहे आणि असणारच आहे. आज रविवार आहे, त्यात काही शंका नाही, बऱ्याच जणांना सुट्टी असते आज, त्यामुळे सुट्टी पाहूनच नियोजन करायला लागतं फॅमिलीला घेऊन दर्शनाला जाण्यासाठी. तर आता या अंधारात एवढा घाट व्यवस्थित दिसत नाही, पण खूप छान घाट आहे. तर येताना मी उजेड असेल ना त्यावेळेस मी येताना तुम्हाला नक्कीच ते दाखवेल किती छान सौंदर्य आहे घाटातलं. पावसाळ्यात एवढं छान दिसतं ना, पूर्ण डोंगरावरून नाही का पाणी खाली येत असतं.
खूप उंच डोंगर आहे हा काळूबाईच्या इथला.
पुरंदरचा अं, पायथा आहे हा.
हा, पुरंदरच्या पायथ्याला आहे आता आपण.
पुरंदर किल्ला.
पुरंदर किल्ला इथून जवळच आहे. आता नुसतं नाही का थोडंसं उजेड व्हायला लागलाय, पण अजून एवढंही नाही की तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आता गाड्यांच्या उजेडात जेवढं दिसतंय तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते.
बाई माझे दर्शन. आणि हा आहे अं, भोर अं, शहराचं प्रवेशद्वार, छ श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. भोर नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करत आहे. अं, हा भोर तालुक्यातील अं, ही नदी आणि हे भोर गाव.